नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण 38 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत डायरेक्ट ब्लाऊज पीसवर. तर मी ते अस्तर घेतलं आहे, डबल फोल्ड केलेलं आहे, बंद बाजू माझ्याकडून आहे आणि खुली बाजू ही समोरच्या साईडने आहे. तर मी इथे उंची घेतलेली आहे 14 इंच, तयार उंची 13 इंच आहे. तर 38 साईजसाठी मी ते शोल्डर घेतला आहे 5.5 इंच. तर आपल्याला पाठीमागील भाग गळ्यावरून शोल्डर घ्यायचं असतं, इथे जास्त डीप नाही, 8 इंच गळा आहे पाठीमागील. तर मी ते शोल्डर घेतला आहे 5 इंच आणि आर्मोल घेतला आहे 6 इंच अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला टाकायचं आहे चेस्टचं माप. तर इथे 38 साईजचा चौथा भाग करायचा आहे 9.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला पुढं. तुम्ही ते 2 इंचही घेऊ शकता. आणि आता अशा प्रकारे आपल्याला रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता टाकायचं आहे आपल्याला कमरेचं माप. तर 32 कमर असल्यामुळे 32चा चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच आपल्याला पाठीमागील टकसाठी. तर अशा प्रकारे आपल्याला आता रेषा ही जोडून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला टाकायचं आहे आर्मोलच्या गोलाईसाठी माप. तर इथे आपला बॅक नेक डीप आहे म्हणजे 8 इंच आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर अर्धा इंच अशा पद्धतीने माप घेऊन एक रेषा ओढून घ्यायची आहे बाहेरच्या साईडने आणि त्या रेषेपासून आपल्याला 1 इंचावर टिक करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला आर्मोलला गोलाई देऊन घ्यायची आहे. असं आपल्याला डीप नेकमध्ये करायचं असतं. तर अशा पद्धतीने आर्मोलला गोलाकार देऊन घ्यायचा आहे इथे. आणि आता टाकायचं आहे बॅक नेकचं माप. तर पाठीमागील गळ्याचं माप. तर मी ते गळा घेतला आहे 2.5 इंच, गळ्याची रुंदी घेतली आहे 2.5 इंच आणि गळ्याची लांबी घेतली आहे 8 इंच व त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन 8.5 इंचावर टिक करून घेतली आहे व खालच्या साईडने मी गळ्याची रुंदी घेतली आहे 2.5 इंच, तुम्ही इथे 3 इंचही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने चौकोन बॉक्स तयार करून त्यामध्ये मी गळ्याला गोलाकार देऊन घेणार आहे. तुम्ही इथे कोणताही आकार गळ्याला देऊ शकता. तर पाहू शकता इथे आपली पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला अशा पद्धतीने मार्किंगवरूनच कट करून घ्यायचा आहे पाठीमागील भाग. तर पाहू शकता इथे पाठीमागील भाग हा कट करून झालेला आहे आपला. तर इथे आपण पाठीमागील समोरच्या भागाची पूर्ण कटिंग व स्टिचिंग पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे, त्यासाठी मी ते हुकाच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेतला आहे व खालच्या साईडने 1 इंच वाढवून घेतला आहे समोरच्या भागासाठी. आपलं कटोरी ब्लाऊज बेल्टचं ब्लाऊज आहे त्यामुळे अशा प्रकारे आणि रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला व पाठीमागील भाग आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. जे आपण अर्धा इंच इकडच्या साईडने वाढवून घेतला आहे ते सोडून आपल्याला पाठीमागील भाग जशास तसा ठेवायचा आहे व मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला जशास तशी मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर इथं अर्धा इंच घेतलेलं सोडून आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे 5.5 इंच आणि आर्मोलचं टाकायचं आहे 6 इंच अशा पद्धतीने आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे आपल्याला अर्धा इंच घेतलेलं सोडून गळ्याची रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि गळ्याची लांबी घेतली आहे मी 6.5 इंच. 6 इंच तयार गळा शिवून होणार आहे आणि खालच्या साईडनेही 2.5 इंचच घेतली आहे रुंदी. आणि चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व त्यामध्ये आपल्याला समोरील गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे क्रॉसपट्टीचं माप. त्यासाठी आपल्याला अगोदर मी ते मुंड्याचा आकार अर्धा इंच आतमध्ये घेऊन समोरच्या भागासाठी गोलाकार देऊन घेणार आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला गळ्याच्या साईडने 3 इंचावर एक मार्किंग करायची आहे व मुंड्याच्या साईडनेही 3 इंचावर मार्किंग करून आपल्याला सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला गळ्याच्या साईडने 0.75 इंचावर 1 इंचापर्यंत आपल्याला वाढवून घेऊन अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि गळ्याच्या साईडने आपल्याला 1 इंचावर एक टिक करायची आहे आणि मुंड्याच्या साईडने 2.5 इंचावर करायची आहे व आपल्याला 38 अशा पद्धतीने 5.5 इंचावर टिक करून घ्यायची आहे व हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे कटोरी बनवून तयार झालेली आहे. तर ही कटोरी आपल्याला लहान पडते, नंतर आपल्याला ही कटोरीहून वाढून कटोरी घ्यावी लागते. तर आता मी ते सगळे भाग कट करून घेणार आहे. तर पाहू शकता इथे समोरचा भाग कट करून झालेला आहे. ही कटोरी आपल्याला आता दुसऱ्या कापडावर वाढून घ्यायची. तर मी ते दुसरं अस्तर घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला अगोदर कटोरी जशास तशी मार्किंग करून घ्यायची आहे. पाहू शकता इथे मार्किंग करून झालेली आहे. आता आपल्याला ही कटोरी वाढून घ्यायची आहे. तर आपल्याला इकडच्या साईडने 1.25 इंच वाढवायची आहे कटोरी आणि आपल्याला गळ्याच्या साईडनेही 1.25 इंचावर वाढवून घ्यायची आहे व अशा पद्धतीने सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आता हे पॉईंट आपल्याला गळ्याच्या साईडने जोडायचं आहे आणि आपल्याला इकडच्या साईडने अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे व कटोरीला गोलाकार द्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला कटोरीचं सेंटर काढायचं आहे. जी खालची रेषा आहे त्या रेषेचं आपल्याला सेंटर काढायचं असतं. तर इथे अशा प्रकारे 8.5 इंच माप येत आहे. 8.5 इंचाचा अर्धा आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे आणि सेंटरमध्ये एक टिक करून घ्यायची आहे. त्या सेंटरपासून आपल्याला 1.5 इंचावर खालच्या साईडने एक टिक करायची आहे व सरळ रेषा ड्रॉ करून घेऊन आपल्याला हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर आपली कटोरी ही मार्किंग करून तयार झालेली आहे. आता ही कटोरी आपल्याला कट करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता इथे कटोरी ही कट करून झालेली आहे. आता आपल्याला बाही कट करायची आहे. तर मी ते डबल फोल्ड कापड करून घेतलेला आहे. बंद बाजू ही आपल्याला आपल्याकडून ठेवायची अशा पद्धतीने बंद बाजूकडून माप टाकायचं आहे बाहीचं. तर बाहीची लांबी आहे 6 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं आहे. तर बाहीची रुंदी टाकण्यासाठी आपल्याला अगोदर पाठीमागील भाग घ्यायचा आहे व त्याचा आपल्याला शिलाई मार्जिन हे टिक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते शिलाई मार्जिन जितकं घेतलं आहे त्यापर्यंत आपण टिक करून घ्यायची आहे व आर्मोलची गोलाई आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर इथे येत आहे 8.5 इंच आणि आता आपल्याला अशा पद्धतीने आर्मोलची रुंदी इथे टाकायची आहे आणि चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा. तर आता आपल्याला बाही डाऊन करायची आहे 3 इंचावर, कारण बाहीची लांबी ही 6 इंच आहे. 5च्या पुढच्या बाहीची आपल्याला 3 इंचावर डाऊन करायची असते, कॅपाईट घ्यायची असते आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरकस रेषा एक ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे व त्यापुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मी ते बाहीची रुंदी टाकत आहे 8.5 इंच आणि त्यापुढे शिलाई मार्जिन टाकत आहे 1.5 इंच या पद्धतीने. आणि खालच्या साईडने आपल्याला बाहीची गोलाई पूर्ण गोलाईमधली अर्धी गोलाई टाकायची आहे 6 इंच. तुमची इथे जे गोलाई येत असेल ती टाकायची आहे आणि पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच टाकून आपल्याला हे पॉईंट जोडून घेऊन बाही कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे पूर्ण अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला हे पूर्ण अस्तर कट केलेलं ब्लाऊज पीसवर कट करायचं आहे. तर मी ते डबल फोल्ड ब्लाऊज पीस टाकलेली आहे. बंद बाजू आपल्याकडून ठेवून गळ्याची बाजू आपल्याला अशा पद्धतीने बंद बाजूकडून टाकायची आहे. अगोदर आपल्याला हे सर्व पार्ट बरोबर ठेवून घ्यायचे आहेत ब्लाऊज पीसवर, जिथे व्यवस्थित बसतील अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भाग ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि ठेवून झाल्यानंतर आता आपल्याला पूर्ण साईडने आपल्याला अर्धा इंच इतकं अंतर वाढून आपल्याला हे भाग कट करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर पाहू शकता इथे पाठीमागील भाग कट करून झालेला आहे आणि आता आपल्याला समोरचा भागही अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर या ब्लाऊजमध्ये कटिंगमध्ये किंवा स्टिचिंगमध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला नक्की कॉमेंट करून विचारा, मी नक्कीच त्यावरही व्हिडिओ बनवेल. आणि ब्लाऊज स्टिचिंगच्या याच्यामध्ये कोणते व्हिडिओ आवडतात, कटोरी ब्लाऊजचे किंवा प्रिन्स कट ब्लाऊजचे व फोर टक्स ब्लाऊजचे, यामध्ये जे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील ते पण मला कॉमेंट करून नक्की सांगा, मी ते व्हिडिओ नक्की बनवेन. तर पाहू शकता इथे आपली पूर्ण कटिंग झालेली आहे, बाही ही कट करून झालेली आहे. आपण पूर्ण भागांमध्ये वाढवून घेतो, पण आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये काही वाढवायचं नसते. अस्तरची जेवढी क्रॉसपट्टी असते तेवढीच आपल्याला ब्लाऊज पीसची क्रॉसपट्टीच ठेवायची असते. तर पाहू शकता इथे पूर्ण भाग कट करून झालेले आहे. तर आता आपल्याला यांची स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी ब्लाऊजची पीस टाकलेली आहे सरळ आणि त्यावर आपल्याला अस्तरही टाकायचं आहे सरळ आणि गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्याला शिलाई देत असताना आपल्याला दोन रेषा इतकं अंतर घेऊन शिलाई द्यायची आहे एकदम सावकाशपणे. एकदम सिंपल गोल गळा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि गळ्याला आपली शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला कमरेच्या भागालाही शिलाई देऊन घ्यायची आहे. वेगळी पट्टी कमरपट्टी लावावी लागणार नाही, त्यासाठी अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेणार आहोत. अर्धा इंच अंतर घ्यायचं आहे आपल्याला खालच्या साईडने शिलाई देत असताना. आणि आता हे याचं एक्स्ट्राचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गळ्याचं एक्स्ट्राचं कापड कट करून आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. आणि कट्स देताना आपल्याला हे कट्स शिलाईवर जाऊ द्यायचे नाही आहेत, अलीकडेच द्यायचे आहेत शिलाईच्या. पूर्ण गळ्याला कट्स देऊन घ्यायचे आहेत. तो अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागील भाग सरळ करून घ्यायचा आहे व गळ्याला फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे गळ्याला एकदम फिनिशिंगने शिलाई देऊन झालेली आहे. गळा एकदम छान गोल आलेला आहे आणि कमरेच्याही भागाला आपल्याला अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि शिलाई देत असताना आपल्याला हाताने प्रेस करत शिलाई द्यायची आहे, म्हणजे नंतर ब्लाऊजमध्ये चुन्या वगैरे पडणार नाहीत. तर पाहू शकता आता आपल्याला पूर्ण अस्तर हे ब्लाऊज पीसला अटॅच करायचे, त्यामुळे इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मी इथे अस्तरला शिलाई देऊन एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर मी ते टक्सची रुंदी घेतली आहे अर्धा इंच आणि उंची घेतली आहे 4.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे आपले टक्सही देऊन झालेले आहेत.
आणि आता आपल्याला समोर स्टिच करायचे आहे, त्यासाठी आपल्याला समोरासमोर अशा पद्धतीने अस्तरचे भाग टाकायचे आहेत व त्यावर आपल्याला ब्लाऊज पीसचेही सरळच भाग टाकायचे आहेत. अस्तरचे सरळ टाकायचे आहेत समोरासमोर गळ्याचे भाग आणि कटोरीही आपल्याला समोरासमोर टाकायची आहे अशा पद्धतीने आणि त्यावर ब्लाऊज पीसचेही भाग सरळ टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला यांना सर्व भागांना शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे अस्तरचा भाग हा ब्लाऊज पीसच्या कापडाला जोडून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला सर्व भागांना शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्याचं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी पूर्ण भागांना शिलाई देऊन एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. अशा पद्धतीने दोन्ही टोक एकमेकावर ठेवलेले आहेत कटोरीची आणि कटोरीची रुंदी घेतली आहे 1.5 इंच आणि कटोरीच्या टक्सची रुंदी घेतली आहे 1.5 इंच आणि उंची घेतली आहे 2.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे व त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. अगोदर आपल्याला इथे लॉक करून घ्यायचं आहे. शिलाई देत असताना इथे लॉक करून घेऊन शिलाई देऊन नंतर इथेही लॉक करायचं आहे अशा पद्धतीने. तर पाहू शकता इथे कटोरीचा टक्स देऊन झालेला आहे. पाहू शकता इथे कटोरी किती छान आलेली आहे. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ही कटोरी आपल्याला समोरच्या साईडला जोडून घ्यायची आहे. तर इथे कटोरी जोडत असताना आपल्याला अर्धा इंच इतकं अंतर घ्यायचं आहे व खालच्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला कटोरी जॉईंट करून घ्यायची आहे. आणि कटोरी जॉईंट केल्यानंतर आपल्याला कटोरीच्या जॉईंटला 2 शिलाई द्यायच्या असतात. तर पाहू शकता इथे एक कटोरीचा भाग जोडून आपला झालेला आहे. दुसऱ्याही साईडचा कटोरीचा भाग अशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर मी ते कटोरीला डबल शिलाई देऊन घेत आहे. तर पाहू शकता इथे आपले दोन्हीही साईडचे कटोरीचे भाग जोडून झालेले आहेत. आता आपल्याला बसवायचे आहे कटोरीला क्रॉसपट्टी. त्यासाठी अस्तरची क्रॉसपट्टी अस्तरच्या साईडने ठेवायची आहे आणि ब्लाऊज पीसची क्रॉसपट्टी ब्लाऊज पीसच्या साईडने ठेवून आपल्याला अशा पद्धतीने शिलाई द्यायची आहे. शिलाई देत असताना आपल्याला 3 रेषा इतकं अंतर घ्यायचं आहे आणि शिलाई द्यायची आहे, किंवा अर्धा इंचही घेऊ शकता अंतर तुम्ही इथे शिलाई देत असताना.
तर आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे. तर ही क्रॉसपट्टी आपल्याला अशा पद्धतीने खालच्या साईडने टाकायची आहे व मधील भाग अशा पद्धतीने गोळा करून त्यावर अस्तरची क्रॉसपट्टी बरोबर ठेवून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आतमधील भाग हा क्रॉसपट्टीच्या शिलाईमध्ये येऊ द्यायचा नाही आहे आणि अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर पाहू शकता एका साईडची क्रॉसपट्टी लावून तयार झालेली आहे आणि आपल्याला इथून आता ही क्रॉसपट्टी समोरील भाग इथून काढून घ्यायचा आहे आणि ही एक्स्ट्राची झालेली क्रॉसपट्टी आपल्याला थोडीशी कट करून घ्यायची आहे. इकडच्या साईडने कटोरीच्या साईडने जर कुठून जास्त वाटत असेल तर आपल्याला अशा पद्धतीने थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे. जास्त कट करायचा नाही, थोडासाच कट करायचा आहे आणि अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता एका साईडची कटोरी क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे, दुसऱ्या साईडची क्रॉसपट्टी आपल्याला त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर पाहू शकता दोन्ही साईडच्या क्रॉसपट्टी बसून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला आयपट्टी व हुकपट्टी बसवायची आहे. त्यासाठी मी ते 2.5 इंचाची पट्टी तयार केली आहे. डबल फोल्ड करून ती अर्धा इंच इतकी दुमडून अशा पद्धतीने उलट्या साईडने ठेवून अर्धा इंच इतकी अंतर घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे व ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची आहे व त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे आपल्याला डबल लॉक करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची पट्टी झालेली आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर दुसऱ्या साईडला आपल्याला पट्टी बसून घ्यायची आहे. तर ही पट्टी आपल्याला वरच्या साईडने ठेवायची आहे. 2 इंचाची पट्टी घेतली आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे व अर्धा इंच इतकं अंतर घेऊन शिलाई देऊन आपल्याला शिलाई द्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे ह्याही पट्टीचं. आणि ही पट्टी आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करून त्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर आपल्याला ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून त्यावर एक शिलाई द्यायची आहे अगोदर आणि नंतर त्यापासून 1 इंच इतक्या अंतरावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपल्या दोन्ही साईडच्या पट्ट्या लावून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ब्लाऊजला गोट लावून घ्यायचा आहे. तर मी ते गोटही लावून घेतलेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला शोल्डर जॉईंट करायचे आहे, त्यासाठी मी ते पाठीमागील भाग घेतलेला आहे आणि त्यावर समोरील भाग हे अशा पद्धतीने उलटे टाकायचे आहेत व अर्धा इंच इतकं अंतर घेऊन आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. दोन्ही भाग आपल्याला बरोबर ठेवूनच शोल्डर जॉईंट करायचं असतं आणि शोल्डर जॉईंट करताना आपल्याला डबल शिलाई द्यायची असते, अगोदर लॉक करून डबल शिलाई द्यायची असते. तर पाहू शकता एका साईडचं शोल्डर जॉईंट झालेलं आहे, दुसऱ्या साईडचं शोल्डर आपल्याला याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे.
फिटिंगसाठी बाही जोडून घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला अशा पद्धतीने चेक करायचं आहे. तर पाहू शकता इकडच्या थोडासा समोरचा भाग जास्त होत आहे, सेंटरवर ठेवून बघायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने व जास्त झालेला थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडचा मी अशाच पद्धतीने भाग कट करून घेतलेला आहे जास्त झालेला. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. अगोदर आपल्याला बाही स्टिच करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने अगोदर आपल्याला ब्लाऊज पीसची बाही सरळ टाकायची आहे आणि त्यावर अस्तरची बाही सरळ टाकायची आहे. आणि आपल्याला अर्धा इंच इतकं अंतर घेऊन आपल्याला बाहीला शिलाई द्यायची आहे. ही बाही आता आपल्याला अशा पद्धतीने शिलाई दिली व एक्स्ट्राचं कापड थोडंसं कट करून आपल्याला अशा पद्धतीने त्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर ही बाही अस्तरची बाही खालच्या साईडने फोल्ड करून आपल्याला त्यावर एक फिनिशिंगची शिलाई द्यायची आहे. तर इथे फिनिशिंगची शिलाई देऊन झाली आहे. तर आता आपल्याला खालच्या साईडने अस्तर हे ब्लाऊज पीसला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला पूर्ण बाहीला अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे कॉर्नरने आणि बाही हाताने प्रेस करत शिलाई द्यायची आहे, कारण बाहीमध्ये फुगा येणार नाही अशा पद्धतीने शिलाई दिल्यास. आणि एक्स्ट्राचं कापड हे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर दुसरी बाही आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता इथे आपल्या दोन्ही बाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला बाहीचं सेंटर काढून आपल्याला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे बाहीच्या सेंटरमध्ये व शोल्डर जॉईंट केलेलं जे सेंटर असतं त्यावर आपल्याला अशा पद्धतीने बाही टाकायचे आहेत. बाहीचं सेंटर हे शोल्डरच्या जॉईंटवर टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने अर्धा इंच इतकं अंतर घेऊन आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. आपल्याला बाहीचं कापड किंवा खालच्या साईडचं ब्लाऊजचं कापड ओढायचं नाही, कारण नंतर बाहीमध्ये चुन्या वगैरे पडतात. तर पाहू शकता एका साईडची बाही जॉईंट झालेली आहे, दुसऱ्या साईडची बाही अशाच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे आणि ब्लाऊजला फिटिंग टाकायची आहे. बाहीला शिलाई देत असताना आपल्याला डबल शिलाई द्यायची असते. तर आपल्याला अगोदर समोरचा भाग अशा पद्धतीने थोडे दोन्ही भाग जॉईंट करून एक शिलाई द्यायची असते, ही शिलाईमध्ये जाते. दोन्ही साईडने मी शिलाई देऊन घेतलेली आहे व फिटिंग टाकून घेतलेली आहे. पाहू शकता पाठीमागील गळा गोल आलेला आहे आणि समोरील भागही छान आलेला आहे. पाहू शकता कटोरी छान आली आहे, गळाही छान आला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.